नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्र आणि वारकरी संप्रदाय ज्या दिवसाची वाट बघतो तो दिवस म्हणजे आषाढी एकादशीचा. 6 जुलैला रविवारी आहे आषाढी एकादशी. त्यानिमित्ताने आपण जाणून घेणार आहोत की आषाढी एकादशी एवढी महत्त्वाची काय आहे. एकादशी ही आपल्याला अध्यात्मासोबत जोडते, त्यासोबतच एकादशी ही आपल्या शरीरासाठी देखील तेवढीच महत्त्वाची आहे, आपल्या मनासाठी देखील तेवढीच महत्त्वाची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्यांबद्दलची माहिती घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. एकादशी तिथी ही अत्यंत महत्त्वाची आहे. एकादशी तिथी ही पांडुरंगाची भक्ती करण्यासाठी महत्त्वाची आहे, भगवान श्रीहरी विष्णू यांची भक्ती करण्यासाठी महत्त्वाची आहे. एकादशी तिथीचं अनन्यसाधारण महत्त्व आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे. आपल्या ग्रंथामध्ये आपल्या संतांनी एकादशीचं महत्त्व पटवून दिलं आहे. एकादशी तिथी ही मुळातच पांडुरंगाला, भगवान श्रीहरी विष्णू यांना खूप प्रिय आहे. त्यामुळे वर्षातल्या ज्या काही 24 एकादशी येतात त्या एकादशीचं व्रत अनेक जण करत असतात, जे पांडुरंगाची भक्ती करतात, जे भगवान श्रीहरी विष्णू यांची भक्ती करतात. एकादशीचं महत्त्व आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे, आपल्या संतांनी एकादशीचं महत्त्व पटवून दिलं आहे. त्यामुळे एकादशीचं व्रत हे करावं. एकादशीचं व्रत करायचं असेल किंवा आषाढी एकादशीचं व्रत जर तुम्हाला करायचं असेल तर एकादशीचा हा जो उपवास आहे हा 3 दिवसाचा असतो. दशमी, एकादशी आणि द्वादशीचं हे 3 दिवसाचं व्रत असते. त्यामुळे या तिन्ही दिवसात आपल्याला व्रताचं पालन करायचं आहे, नियमांचं पालन करायचं आहे. त्यासोबतच एकादशी तिथी ही आपल्याला भगवंत भक्तीसोबत जोडते. जे अध्यात्मामध्ये आहेत ते एकादशीचं व्रत हे आवर्जून पाळतात. वर्षातल्या ज्या काही 24 एकादशी आहेत ते 24 एकादशी देखील अनेक जण करत असतात किंवा जी ही मोठी एकादशी येते आषाढी एकादशी आणि कार्तिक एकादशी आवर्जून सगळेजण करत असतात. म्हणजे अगदी छोट्यांपासून तर मोठ्यांपर्यंत ह्या ज्या दोन मोठ्या एकादशी येतात म्हणजे आषाढी एकादशी आणि कार्तिक एकादशीचं व्रत हे करतात. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात होते आणि कार्तिक एकादशीला चातुर्मासा संपतो. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी देखील म्हणतात, कारण की या दिवसापासून भगवान श्रीहरी विष्णू हे त्यांच्या योगनिद्रेमध्ये जातात आणि कार्तिक एकादशीला म्हणजेच देव उठणी एकादशीला ते त्यांच्या योगनिद्रेमधून जागे होतात. त्यामुळे या एकादशी असा जो काळ आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे, पवित्र काळ आहे. त्यामुळे या चातुर्मासाच्या काळामध्ये अनेक पारायण केले जातात, व्रत वैकल्य केले जातात, उपवास केले जातात. श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक हे 4 महिने या चातुर्मासामध्ये असतात. दिवसामध्ये आपण महादेव, गौरी गणपती, त्यानंतर नवरात्र आणि त्यानंतर दिवाळी ही साजरी करत असतो. त्यामुळे हा संपूर्ण जो चातुर्मासाचा काळ आहे हा मुळात महत्त्वाचा आहे आणि आषाढी एकादशीपासून या सगळ्या चातुर्मासाची सुरुवात होते. त्यामुळे आषाढी एकादशी देखील तेवढीच महत्त्वाची आहे. तर आषाढी एकादशीचं व्रत ज्यांना आत्तापर्यंत तुम्ही कधी एकादशी केली नाही किंवा तुम्हाला संपूर्ण 24 एकादशीला सुरुवात करायची असेल तर आषाढी एकादशीपासून तुम्ही तुमच्या व्रताची सुरुवातही करू शकता. आणि एकादशीचं महत्त्व आपल्या संतांनी ग्रंथामध्ये लिहून ठेवलं आहे, आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे एकादशी का महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्ही जर का आता या आषाढी एकादशीपासून तुम्ही तुमच्या व्रताला सुरुवात करणार असेल तर तुम्ही आजन्म एकादशी करण्याचा नक्की प्रयत्न करा. एकादशी तिथी ही 11वी तिथी आहे, म्हणजे प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, सप्तमी, अष्टमी, नवमी, त्यानंतर येते ती दशमी आणि एकादशी. तर एकादशी ही 11वी तिथी आहे, त्यामुळे या तिथीला देखील खूप महत्त्व आहे. एकादशीच्या तिथीला खूप महत्त्व आहे. आपण जे संतांचे जन्मदिवस साजरे करतो ते आपण तारखेप्रमाणे करत नाही, आपण तिथीप्रमाणे साजरे करतो. म्हणजे आपण गजानन महाराज प्रगट दिन देखील तिथीप्रमाणे साजरा करतो. म्हणजे प्रगट दिन हा 23 फेब्रुवारीला जरी असला परंतु ज्या वर्षी तिथी येते माघ वद्य सप्तमी, त्या दिवशीच आपण त्या तिथीनुसार त्यांचा प्रगट दिन हा साजरा करत असतो. त्यामुळे संतांचे जन्मदिवस देखील आपण तिथीला साजरे करतो, त्यामुळे तिथी ही अत्यंत महत्त्वाची असते आणि एकादशी ही तिथी तेवढीच महत्त्वाची आहे भगवंत भक्तीसाठी. म्हणजे आपण आता नेहमी करता आपला प्रपंच तर करतच असतो, परंतु एक दिवस आपण आपल्या भगवंत भक्तीसाठी द्यावा. मुळातच एकादशी तिथी ही पांडुरंगाला खूप प्रिय आहे, त्यामुळे एकादशी तिथीचं महत्त्व देखील खूप आहे. आणि आपण एकादशीचं व्रत जर करू तर आपल्याला कुठलेही व्रत करायची गरज नाही, संपूर्ण व्रत केल्याचं पुण्यफळ एकादशीच्या तिथीमुळे मिळते. त्यामुळे एकादशी तिथी आपल्याला पांडुरंगासोबत जोडते. एकादशी तिथी ही आपल्याला पांडुरंगाच्या जास्त जवळ नेते, आपल्याला भगवंत भक्तीच्या जास्त जवळ नेते. आणि तुम्ही जर का एकादशीचं व्रत करत असाल तर मग बाकी कुठलंच व्रत करायची गरज नाही, एवढं एकादशीचं व्रताचं महत्त्व आहे. आपल्या ग्रंथामध्ये शास्त्रामध्ये सांगितलं आहे. आपले जे काही 5 ज्ञानेंद्रिय आहेत, 5 कर्मेंद्रिय आहेत आणि 11वं जे आहे मन, ते भगवंताच्या चरणाशी लागो, भगवंत भक्तीमध्ये लागो, या पद्धतीने आपल्याला एकादशीचं व्रत करायचं आहे. म्हणजे आपण नेहमी करता आपला प्रपंच चालवत असतो, संसार चालवत असतो, जे काही अडचणी आहेत, जे अडचणी आहेत त्या सगळ्यांवरती मात करत आपण आपला प्रपंच ओढत असतो, चालवत असतो. परंतु एक दिवस आपण असा एकादशीचा व्रताचा करावा की आपलं सगळं तन मन आपण आपल्या भगवंताच्या चरणाशी लावावं, त्यामुळे एकादशीचं व्रत हे करावं. एकादशीच्या उपवासाचा अर्थ असा होतो की उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे. म्हणजे भगवंत एक दिवस मी एकादशीचं व्रत करून तुझ्या चरणाच्या जवळ राहण्याचा प्रयत्न करतो. हे झालं आध्यात्मिक महत्त्व एकादशीच्या व्रताचं किंवा एकादशीच्या उपवासाचं. तसंच आपल्या शरीरासाठी देखील एकादशीचा उपवास करणे, व्रत करणे हे अतिशय महत्त्वाचं आहे. ते यासाठी की आपण आता बाहेरचं जे काही खातो किंवा आपण पाणी जे पितो, बॉटलमध्ये पाणी पितो, प्लास्टिकच्या बॉटलमध्ये पाणी पितो, तर अनेक मायक्रोप्लास्टिक आपल्या पोटामध्ये जातात. अनेक बाहेरचे जे काही आता केमिकल वगैरे आपण सगळे काही खात असतो, प्रत्येकाच्यावरती केमिकल फवारणी झाली असते आणि आपण सगळ्या गोष्टी या खात असतो. आता पहिले जे काही खाणं होतं ते अत्यंत वेगळं होतं आणि आत्ताचं जे काही आपलं खानपान आहे त्यामध्ये खूप जास्त बदल झालेला आहे. तर या सगळ्या गोष्टींवर त्यामुळे रोग देखील खूप प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेले आहेत. तर यावरती एक रिसर्च करण्यात आला की ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे कंट्रोल होऊ शकतील किंवा आपली जी इम्युन सिस्टीम आहे ती कशामुळे चांगल्या प्रकारे वाढू शकेल, आपली इम्युनिटी वाढू शकेल, आपली जी काही रोगप्रतिकार शक्ती आहे ती वाढू शकेल. सायंटिस्ट होते एलिसन आणि होंजो यांनी एक रिसर्च केला आणि रिसर्च हा सगळ्यात उच्च पुरस्कार आहे, म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ पुरस्कार आहे, जगातला सगळ्यात श्रेष्ठ पुरस्कार आहे आणि त्यांना या थेरीसाठी त्यांना नोबेल प्राईज देण्यात आला. आणि तर ती थेरी अशी होती की 15 दिवसातून एक वेळेस जर का कुठल्याही व्यक्तीने जर का उपवास केला किंवा उपवाशी राहिलं काही न खाता पिता, मग तो उपवास 12 तासाचा असेल, 14 तासाचा असेल, 18 तासाचा असेल, 48 तासाचा, 72 तासाचा, अशा प्रकारचे जे उपवास आहेत ते जर का केले, म्हणजे उपवाशी राहिलं, काही खाल्लं नाही, तर या सगळ्या गोष्टींवरती आळा बसू शकतो. म्हणजे आपली इम्युन सिस्टम डेव्हलप होऊ शकते, आपली रोगप्रतिकारशक्ती वाढू शकते. तर या सगळ्यांसाठी त्या सायंटिस्टना नोबेल प्राईज देण्यात आलं.
तर आपण हे पूर्वापार पाहत आलो आहे की आपल्या भारतामध्ये एकादशीचं व्रत केलं जाते. एकादशीचं व्रताचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. निर्जला एकादशी केली जाते. म्हणजे प्रत्येक ज्या काही 24 एकादशी येतात त्या प्रत्येक एकादशीचं महत्त्व वेगवेगळं आहे. प्रत्येक एकादशी या वेगवेगळ्या पद्धतीने केल्या जातात, त्यांचे नावं देखील वेगळे आहे आणि त्यांचं महत्त्व देखील वेगळं आहे. आपल्या धर्मामध्ये ह्या सगळ्या गोष्टी अगोदरच सांगितलेल्या आहेत, परंतु आपल्याला असं होतं की कुणीतरी मोठा रिसर्च केला किंवा काही आपल्या न्यूजमधून आपण बघितलं, मग आपल्याला त्या गोष्टी पटायला लागतात. म्हणजे असं आपलं होतं की आपल्याला जवळचं कुणी जर का सांगितलं तर ते आपल्याला पटत नाही, परंतु बाहेर जर कुठून काही ऐकायला आलं, न्यूजमध्ये आपण बघितलं, मोठे मोठे रिसर्च झाले, मग आपला पटकन त्यावरती विश्वास बसतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या पूर्वपार चालत आलेल्या आहेत. म्हणजे उपवास करणे, व्रत वैकल्य करणे, निर्जला करणे, त्यामुळे उपवास हा करावा. आता सगळ्यांकडून सगळे उपवास करणं शक्य होतात असे नाही. म्हणजे आता बरेचसे उपवास असतात, परंतु आता कुणी डायबिटीजचे पेशंट आहेत, BP आहे, शुगर आहे, ह्या सगळ्या गोष्टी खूप प्रमाणामध्ये वाढलेल्या आहेत. तुम्ही एक एकादशीचं व्रत तरी करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे जी पंधरवाड्याला एक एकादशी येते ते व्रत करण्याचा प्रयत्न करा. त्यांनी जे सांगितलं, त्या सायंटिस्टने जे सांगितलं, त्या शास्त्रज्ञांनी जे सांगितलं की 15 दिवसाला एक उपवास करावा, तसंच अगोदर आपल्या शास्त्रामध्ये सांगितलंय, तशीच आपली जी एकादशी आहे ती पंधरवाड्याला येते, म्हणजे कृष्ण पक्षामध्ये आणि शुक्ल पक्षामध्ये. तर तुम्ही कृष्ण पक्षातली आणि शुक्ल पक्षातली एकादशी करण्याचा प्रयत्न करा. आता सगळ्यांकडून जर का समजा कृष्ण पक्षातली शुक्ल पक्षातली एकादशी झाली नाही तर तुम्ही एक उपवास तरी करण्याचा प्रयत्न करा, महिन्यातला एक उपवास. म्हणजे हळूहळू आपल्या शरीराला सवय लागते आणि मग ते दोन्ही उपवास आपल्याला झेपवतात देखील. म्हणजे मग कुठल्याही वयोगटातला असो, म्हणजे आता अनेक जण असे आहेत की खूप एजड झाले आहेत तरी देखील ते एकादशीचं व्रत करतात आणि ते करणं देखील चांगलं आहे. म्हणजे आपल्याला असं वाटतं की खूप वय झालं, कशाला एकादशी वगैरे करायची, परंतु ते खरंच शरीरासाठी चांगलं आहे, आपली इम्युनिटी वाढवण्यासाठी चांगलं आहे, आपली इम्युन सिस्टीम जी आहे ती डेव्हलप होण्यासाठी चांगलं आहे. त्यामुळे एकादशीचं व्रत हे करावं. तर एकादशीचं जसं आध्यात्मिक फायदे आहेत तसे आपल्या शरीरासाठी, आपल्या मनासाठी देखील फायदे आहेत. आपलं संपूर्ण शरीर जर का चांगलं राहत असेल तर खरंच एकादशीचं व्रत करावं. आणि सगळ्यात पहिली जी संपत्ती आहे ते आपलं शरीर आहे. गजानन विजय ग्रंथामध्ये सांगितलंच आहे की सगळ्यात पहिली जी संपत्ती आहे ते आपलं शरीर आहे. त्यामुळे तुम्हाला जर का एकादशीचं व्रत करण्याची इच्छा असेल, म्हणजे वर्षातल्या ज्या काही 24 एकादशी येतात ते व्रत जर का तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही आषाढी एकादशीपासून त्या व्रताची सुरुवात करू शकता. आषाढी एकादशी ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि उत्तम प्रकारे तुम्ही या आषाढी एकादशीपासून तुमची सुरुवातही करू शकता. आता सगळ्यांनाच काही खूप वेळ उपवाशी राहणं शक्य होईल असं नाही. ज्यांना औषध गोळ्या आहेत त्यांनी थोडंसं खाऊन मग तुम्ही तुमचा उपवास करू शकता. फळहार घेऊन किंवा काही पदार्थ खाऊन तुम्ही तुमचा जे उपवासाचे पदार्थ आहेत ते खाऊन तुम्ही तुमचा उपवास करू शकता. परंतु जे समजा यंग आहेत, जे उपवास पकडू शकतात, थोडं थोडं म्हणजे कसं होते, थोडं आपण जेव्हा एकादशी करत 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 जातो, आपल्या वर्षभरातल्या ज्या काही 24 एकादशी होतात, म्हणजे आपण एकादशीचं व्रत करत करत जातो, मग थोडं थोडं आपल्या मनावरती देखील कंट्रोल यायला लागते. म्हणजे आपल्याला भूक देखील कमी लागायला लागते. मग आपण त्या नियमांचं देखील पालन करतो की नाही, आज मला व्रत आहे, आज मला एकादशी आहे. म्हणजे आम्ही एकादशीचं व्रत करतो, त्यामुळे मी तुम्हाला सांगू शकते की या हळूहळू हळू स्टेप बाय स्टेप आपल्या ह्या गोष्टी कव्हर होत जातात. म्हणजे आता खूप जणांना असं वाटते की एवढ्या तासांचा उपवास कसा करायचा, कसं शक्य होणार एवढा तास उपवाशी राहायचं, परंतु हळूहळू आपल्या शरीराला ती सवय लागते आणि आपण त्यामध्ये मग हळूहळू त्यावरती आपण भुकेवरती आपल्या विजय मिळवायला सुरुवात करतो. मग भूक वगैरे एवढी काही लागत नाही. आता आषाढी एकादशी आहे तर आषाढी एकादशीच्या निमित्ताने काही नियमांचं पालन करणे देखील गरजेचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की एकादशीचं व्रत हे फक्त एक दिवसाचं नसते, ते 3 दिवसाचं व्रत असते, दशमी, एकादशी आणि द्वादशी. तर शनिवारी संध्याकाळी 6च्या आत किंवा 7च्या आत, मॅक्झिमम 7च्या आत जेवण करून घ्यायचं आहे, म्हणजे सूर्यास्त व्हायच्या आत जेवण करायचं असते. आणि जेवणामध्ये देखील हलकेच पदार्थ घ्यायचे आहेत, खूप जड अन्न घ्यायचं नाही, तळलेले वगैरे पदार्थ खायचे नाही, कारण दुसऱ्या दिवशी उपवास करायचा आहे, त्यामुळे आळस वगैरे येऊ शकतो, त्यामुळे हलकेच पदार्थ खायचे आहेत. संपूर्ण दिवस तुमच्याकडून फळहार घेऊन किंवा याचे उपवासाचे पदार्थ खाऊन तुम्ही तुमचे एकादशीचं व्रत करू शकतात. ज्यांना औषध गोळे चालू आहेत मग त्यांना तर खावंच लागते, तुम्ही तुमचं ते खाऊन तुम्ही एकादशीचं व्रत करा. त्यानंतर एकादशी, दशमी आणि द्वादशीला आपल्याला एकादशीचा उपवास सोडायचा असतो. तर द्वादशीला उपवास सोडताना देखील खूप असं खायचं नाही, कारण आदल्या दिवशीचा उपवास झालेला असतो, शरीराला ती सवय झालेली असते, त्यामुळे उपवास सोडताना देखील हलकं अन्न किंवा वरण भात भाजी पोळी असा आहार घ्यायचा आहे. खूप असं ऑइली वगैरे त्या दिवशी देखील द्वादशी दिवशी देखील खायचं नाही. मांसाहार वगैरे दशमीच्या दिवशी करू नका. म्हणजे आता शनिवार आहे, खूप जण करत नाहीत, परंतु तरी देखील कुठलीही एकादशी असो, दशमी जर असली समजा, आता आपण असा विचार करतो की उद्या एकादशी आहे, आज खाल्लं तर काय होते, परंतु तरीसुद्धा दशमी, एकादशी, द्वादशी 3 दिवसाचा उपवास असतो, त्यामुळे दशमीच्या दिवशी देखील खाऊ नये आणि द्वादशीच्या दिवशी देखील खाऊ नये. कारण असं असतं की ते पचायला खूप जड असते. आषाढी एकादशी आहे तर सेवा देखील करणे तेवढंच महत्त्वाचं आहे. ज्यांना दशमी, एकादशी, द्वादशीला गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं असेल त्यांनी शनिवार आणि रविवार आणि सोमवार या 3 दिवसामध्ये गजानन विजय ग्रंथाचं पारायण करा किंवा आषाढी एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम घेण्याचा प्रयत्न करा. विष्णू सहस्त्रनाम घेत तुम्ही तुळशीचे पानं देखील भगवान श्रीहरी विष्णू किंवा विठ्ठलाच्या मूर्तीला किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही सहस्त्र जे तुळशीचे पानं आहेत ते देखील अर्पण करू शकता. किंवा आता 1000 पानं तुम्हाला मिळाले नाही तर तुम्ही हातामध्ये 4-5 पानं घेऊन किंवा तुम्हाला जेवढे पानं मिळतील तेवढे तुळशीचे पानं घेऊन विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे, मूठ बंद करायचे आहे आणि ते नंतर मग विठ्ठला किंवा भगवान श्रीहरी विष्णू यांच्या मूर्तीला किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला अर्पण करून द्यायचं आहे. तर ह्या सेवा देखील आपल्याला एकादशीच्या निमित्ताने करायचं आहे. व्हिडिओमध्ये एवढीच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.